पुण्याच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलं होतं. एखादा सस्पेन्स किंवा थ्रिलर, एखादा मर्डर मिस्ट्री मूव्हीला सुद्धा मागे टाकेल असं हत्याकांड घडलं होतं. एका शेतामध्ये एका ट्रॅक्टरच्या रोटावेटरला मागील बाजूस एक मृतदेह अडकला होता. मृतदेहाला मुंडकं नव्हतं, मुंडकं गायब होतं. एका शेतकऱ्याने सकाळ सकाळ तो मृतदेह पाहिला होता. ट्रॅक्टरवरून ट्रॅक्टर कोणाच्या मालकी हक्काचा आहे याचा अंदाज बांधत त्याने गावामध्ये आणि मृताच्या परिवारामध्ये ही बातमी सांगितली होती. ही बातमी समजतात गावातील लोक, त्यानंतर परिवारातील लोक ही सर्व घटनास्थळी आले होते. एव्हाना ही बातमी पोलिसांपर्यंत सुद्धा गेली होती. पोलीस सुद्धा घटनास्थळी आले होते. रोटावेटरमुळे शरीराच्या आणि कपड्याच्या चिंधड्या उडाल्या होत्या आणि मुंडकं गायब होतं. त्यामुळे मृतदेह नक्की कोणाचा हे कळत नव्हतं. पण मृतदेहाच्या अंगावरील कपडे ही आपल्याच घरातील सदस्य सदस्याचे आहेत हे परिवाराला कळलं होतं. त्यामुळे हा आमचाच माणूस आहे असे परिवारातील लोक सांगत होते. एव्हाना पोलिसांनी पंचनामा केला आणि त्यांच्या त्यांना लक्षात आलं किंवा सगळ्यांच्या ही बाब लक्षात आली की हा माणूस शेतात काम करत असावा, रोटावेटर चालू ठेवला असेल आणि पाठीमागं काहीतरी कामासाठी हा आला असावा उतरून ट्रॅक्टरच्या, आणि चुकून हात किंवा कपडे अडकून हा रोटावेटरमध्ये ओढला गेला असावा आणि त्यानंतर याच्या शरीराचे तुकडे झाले असावे रोटावेटरमध्ये अडकून. पण मुंडकं गायब होतं, तर मुंडकं एखाद्या जंगली पशुपक्षाने, एखाद्या हिंस्र प्राण्याने पळून नेलं असावं असा सगळ्यांचा समज झाला. याच्यामध्ये पोलिसांना थोडीफार शंका होती, पण तरी सुद्धा आहे तो पंचनामा करून ठोस पुरावा न सापडल्यामुळे बॉडी ही परिवाराच्या सुपूर्द केली. अंत्यविधी झाला, दशक्रिया विधी झाली आणि दशक्रिया विधीच्या तिसऱ्या दिवशी तोच मृतदेह असलेला व्यक्ती वीस किलोमीटर पायी चालत चालत अंधारात घरी पोचला होता. लोकांच्या पायाखालून जमीन सरकली होती. गावामध्ये सगळीकडे चर्चेला उधाण आलं होतं आणि घरातील लोक हे मान्य करायला तयारच नव्हते की हा माणूस जिवंत कसा असू शकतो. ज्या माणसाचा अंत्यविधी झालाय, आपल्या समोर ज्या व्यक्तीला जाळण्यात आलंय तो व्यक्ती जिवंत कसा येऊ शकतो, हा चमत्कार कोणाच्या पचनी पडत नव्हता. नक्की काय घटना झाली आणि नक्की काय कारस्थान घडलं होतं याची ही सविस्तर माहिती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं काय कारस्थान या मराठी चॅनलमध्ये. रोटावेटरमध्ये अडकलेला मृतदेह एका शेतकऱ्याने पाहिला होता, पण गायब असलेलं मुंडकं आणि झालेले चिंधड्या यामुळे मृतदेह ओळखता येत नव्हता. पण रोज आपल्या घरातील कपडे घालणारा माणूस किंवा रोज हीच कपडे वापरणारा माणूस घरातील सदस्याने ओळखला होता, त्यामुळे हा मृतदेह आपल्याच माणसाचा हे कन्फर्म झालं होतं. घरामध्ये सगळीकडे दुःखाचं वातावरण होतं, रडारड रडारडीला सुरुवात झाली होती. सतरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी ही घटना घडली होती. इंद्रायणी काठी दशक्रियाविधी आणि शोकसभा पार पडली होती आणि गावामध्ये जिकडं तिकडं फ्लेक्स लागला होता. फ्लेक्सवरती लिहिलं होतं, आता सहवास नसला तरी स्मृतिगंध देत राहील, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. बावीस डिसेंबर दोन हजार बावीसला अंत्यविधी पार पडला. जवळचे लांबचे सर्व नातेवाईक दशक्रिया विधी उरकून आपापल्या घरी परतले होते. सुभाष थोरवे यांची बहीण सुद्धा या विधीसाठी आली होती. ती सुद्धा पुण्याच्या आपल्या गावी परत गेली होती. दशक्रियाच्या त्याच संध्याकाळी सुभाष थोरवे यांच्या बहिणीच्या घरी सर्वजण शांत झोपले होते. अचानक अकरा ते बारा वाजता दारावरती थाप पडली. दारावरती थाप पडली म्हणून सुभाष थोरवे यांची बहीण उठली आणि त्यांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच समोरचं दृश्य बघून त्या चक्क चक्कर येऊन पडल्या, कारण दारामध्ये स्वतः सुभाष उर्फ केरबा छगनराव थोरवे हे दारात उभे होते. समोरचं दृश्य बघितल्या आणि या माणसाच्या अंतविधीला गेलोय, आपल्या समोर सगळ्या गोष्टी झाल्या, आपण दशक्रिया विधी उरकून आलोय, हा माणूस जिवंत असू कसा शकतो, या धक्क्याने त्यांना अक्षरशः चक्कर आली होती आणि त्या बेशुद्ध पडल्या होत्या. घरातील इतर माणसे सुद्धा थोडी थोडी घाबरली होती. सर्वांना काय कळेना, नक्की माणूस उभा आहे की त्यांचं भूत उभं आहे. पण स्वतः सुभाष थोरवे यांनी सांगितलं की मला काही झालेलं नाहीये, मी जिवंत आहे. मग थोडासा हाताचा स्पर्श, त्यांचं बोलणं चालणं बघून घरातील सगळी लोक शांत झाली होती आणि त्यांना कुठंतरी थोडी का खात्री पटली होती की हे भूत नाही. सुभाष थोरवेंच्या बहिणीला, घरातील इतर मंडळीला आनंद झाला होता. त्या आनंदाच्या भरात त्यांनी सुभाष थोरवे यांच्या घरी सुद्धा फोन केला आणि घरी सांगितलं की सुभाष थोरवे हे जिवंत आहेत, त्यांना काहीही झालेलं नाही. सुभाष थोरवे यांना दोन मुलं आणि दोन वर्षापूर्वी त्यांची बायको वारलेली होती. घरामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण पसरलं होतं, पण घरातल्या लोकांना सुद्धा विश्वास बसत नव्हता की ही बातमी खरी की खोटी. एव्हाना ही बातमी गावापर्यंत पोचली होती. सर्व गावामध्ये चर्चेला उधाण आलं होतं. आत्ता ज्या माणसाचा आपण दावा केलाय तो माणूस खरंच जिवंत आलाय की त्याचं कुठलं भूत प्रेत आलंय आणि ही बातमी खरी का काय याच्यावरती लोक विश्वास ठेवत नव्हती. जिकडे तिकडे फक्त चर्चा आणि चर्चा चालूच होती. एव्हाना सुभाष थोरवे आणि त्यांची बहीण आणि परिवारातील सदस्य सुभाष थोरवेंना घेऊन गावामध्ये परतले होते. गावातील त्यांच्या घरी बघ्यांची आणि काय चमत्कार झालाय यासाठी लोकांची अक्षरशः गर्दी जमली होती. एव्हाना सूत्रधाराकडून पोलिसांना सुद्धा खबर मिळाली होती. पोलिसांना आधी थोडा शक होताच, पोलीस सुद्धा घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी समजून घेतलं नक्कीच काहीतरी कारस्थान असलं पाहिजे. आता हे सगळं प्रकरण ज्या तीन चार दिवसामध्ये घडलं होतं त्याच तीन चार दिवसामध्ये आळंदीतील एका पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट आली होती की शेजारील एका गावामध्ये एका परिवारातील एक सदस्य तीन चार दिवसापासून बेपत्ता आहे आणि त्या व्यक्तीचं नाव होतं रवींद्र घेणंद. सतरा डिसेंबरपासून रवींद्र घेनंद बेपत्ता होते. रवींद्र घेनंद आणि सुभाष थोरवे हे दोघं मित्र होते. रवींद्र घेनंद यांच्या घरी सुद्धा शेती वगैरे होती, तरी सुद्धा ते ट्रॅक्टर ड्रायव्हर होते आणि सुभाष थोरवे यांचा स्वतःचा ट्रॅक्टर होता. आता ट्रॅक्टर असल्या कारणाने दोघांची मैत्री होती. या सुभाष थोरवे यांचा ट्रॅक्टर आणि रवींद्र घेनंद हे त्या ट्रॅक्टरचे ड्रायव्हर, असं सर्व कामकाज त्यांचं चालायचं. आता सुभाष थोरवे हे जिवंत घरी आलेले, गावामधील गर्दी आणि परिवाराला झालेला आनंद यामुळे पोलिसांनी जास्त चौकशी न करता पोलीस स्टेशनलाच पाहुणचार घेऊ असा विचार केला आणि पोलीस निघून गेले. आता आजकाल प्रत्येक गावामध्ये दुकानाबाहेर, दुकानाच्या आतमध्ये चोरांच्या किंवा इतर भीतीमुळं सी सी टी व्ही हे लावलेलेच आहेत. शिवाय गावामध्ये सुद्धा ग्रामपंचायतकडून प्रत्येक गावामध्ये जवळजवळ सी सी टी व्ही बसवण्यात आलेला आहे. पोलिसांनी याच सी सी टी व्हीचा आधार घ्यायचा ठरवला आणि गावातील प्रत्येक ठिकाणचे सी सी टी व्ही खंगाळण्यात आले आणि त्या सी सी टी व्हीमध्ये त्यांना रवींद्र घेनंद आणि सुभाष थोरवे एका ट्रॅक्टरवरून जात असताना दिसले होते. त्यामुळे सुभाष थोरवे यांना पोलीस स्टेशनला नेण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये विचारले असता त्यांनी उडवाउडीची उत्तर द्यायला तयार केली. पण पोलिसांनी जेव्हा आमच्याकडे C C T V footage आहे आणि C C T V footage दाखवलं आणि थोडा खाकी झटका दाखवला तेव्हा मात्र सुभाष थोरवे यांनी घडलेलं सर्व कारस्थान पोलिसांना सांगायला सुरुवात केली. कारस्थान असं घडलं होतं, दोन वर्षापूर्वी सुभाष थोरवे यांच्या पत्नी मरण पावल्या होत्या आणि याच काळामध्ये मावळ भागातून एक कुटुंब त्यांच्या जवळील गावामध्ये राहण्यासाठी आलं होतं. का ति-, तिथल्याच गावातील काही शेती त्यांनी खंडणी करायला सुरुवात केली होती. दोघं नवरा बायको, बायकोचं वय पन्नास वर्ष, दोन मुलं, त्यांच्या सुना आणि नातवंड असा सगळा मोठा कुटुंब होतं. याच पन्नास वर्षीय बाईबरोबर सुभाष थोरवे यांची ओळख झाली. ती ओळख प्रेम संबंधात बदलली आणि नंतर अनैतिक संबंध सुरू झाले. आता अनैतिक प्रेम संबंध म्हटलं की माणसाने किती जरी ठरवलं ना की गुपचूप करायचं तरी कळल्याशिवाय राहत नाही. मांजर किती जरी ना डोळे झाकून दूध पिली तर कळल्याशिवाय काही राहत नाही. ही बातमी सुद्धा गावामध्ये बऱ्याच ठिकाणी कळली होती. आता त्या बाईच्या घरी आणि सुभाष थोरवे यांच्या घरी सुद्धा हे प्रकरण कळलं होतं. त्याच्यामुळे दोघांच्या प्रेमाला कुठंतरी अडथळा निर्माण व्हायला लागला होता आणि हाच अडथळा दूर करण्यासाठी आणि आपल्याला कोणाचा त्रासच नको यासाठी त्या बाईने आणि सुभाष थोरवे या दोघांनी प्लॅन केला की आपण कुठंतरी लांब निघून जायचं, म्हणजे साठी बुद्धी नाठी या म्हातारपणाच्या वयामध्ये दोघांनी सुद्धा ठरवलं की आपण लांब कुठल्या तरी गावाला निघून जायचं, तिथं आपला संसार थाटायचा.
पण यामध्ये एक प्रॉब्लेम असा होता, जर समजा सुभाष थोरवे हे निघून गेले असते तर त्यांच्या घरातील लोक त्यांना शोधल्याशिवाय राहणार नाही असं सुभाष थोरवेंना मनोमन वाटत होतं. त्याचमुळं सुभाष थोरवे यांनी एक खतरनाक प्लॅन आखला. सोळा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सुभाष थोरवे यांनी आपला मित्र रवींद्र घेणंद याला आपल्याला एका लोकल क्रिकेटची मॅच पाहायला जायचे आणि त्यानंतर आपल्याला रात्री ट्रॅक्टरवर कामाला जायचे असं सांगितलं आणि त्या दिवशी त्यांना बोलून घेतलं. दिवसभर ते लोकल क्रिकेटची मॅच पाहत बसले. संध्याकाळी साडेआठ ते नऊच्या सुमारास दोघांनी तीन तीन देशी दारूच्या क्वार्टर आणल्या आणि ते ते पेत बसले. त्यानंतर पिता पिता सुभाष थोरवे हे गपचूप उठले आणि घास कापायचा मोठा विळा असतो तो विळा त्यांनी घेतला आणि रवींद्र घेणंद यांच्या गळ्यावरती जोरात फिरून त्यांचं मुंडकं हे शरीरापासून वेगळं केलं. रवींद्र घेणंद हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. आता मात्र मृतदेहाला कळू नये हा कोणाचा आहे म्हणून आपली स्वतःची कपडे काढली आणि कपडे काढून ट्रॅक्टर चालू केला आणि रोटावेटर त्यांच्या शरीरावरून फिरवला. रवींद्र घेणंद यांच्या शरीराच्या आणि कपड्याच्या चिंधड्या चिंधड्या उडवल्या होत्या. मृतदेहाचं मुंडकं मृतदेहाचं मुंडकं कापण्यासाठी वापरण्यात आलेला विळा आणि मृतदेहाची पहिली कपडे हा सर्व पुरावा त्यांनी एका पोत्यात भरला आणि लांब एका विहिरीत नेऊन तो फेकून दिला. तर प्लॅन असला खतरनाक केला होता की आपण आपल्या प्रेमिकेसोबत पळून जायचं, मौज मजा करायची, तिच्याबरोबर आपण आयुष्य काढायचं, पण आपल्याला कोणी शोधलं नाही पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं, जर आपणच मेलो तर काय कोणाला कळणार आहे, पण मरायचं आपण नाही, मारायचं दुसऱ्याला आणि असं वाटलं पाहिजे आपणच मेले. म्हणून त्यांनी आपल्या मित्राला रवींद्र घेणंद यांनाच फसवलं आणि त्यांना मारलं आणि आपले कपडे त्यांच्या अंगात घातली आणि सर्व पुरावा नष्ट केला. आणि झाले तसंच. सर्वांना हेच वाटलं की ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून सुभाष थोरवे हेच आहेत. एवढा खतरनाक प्लॅन केला होता. आपली कपडे काढून मृतदेहाला घातल्यानंतर सुभाष थोरवे हे स्वतः उघडे होते, त्यांच्या अंगावरती कपडे नव्हते. त्याच अंधार रात्रीचा फायदा घेऊन ते चालत चालत आपल्या प्रेमिकाच्या घराच्या दिशेने निघाले. जाता जाता डिसेंबर महिना चालू होता, त्यामुळे कडाक्याची थंडी पडली होती. याच थंडीमध्ये त्यांनी एका माणसाकडून पॅन्ट घेतली आणि एक शॉल घेतली. ती शाल गुंडाळून ते आपल्या प्रेमिकेच्या घरी चालत गेले. त्यानंतर प्रेमिकेशी कॉन्टॅक्ट केला, तिला बोलून घेतलं आणि सांगितलं की आता आपल्या आपल्याला निघायची वेळ आली आहे, आता आपल्या विश्वामध्ये आपण फक्त दोघंच आणि आपल्याला कोणी शोधणार नाही, आपण इथून जाऊ. त्यानंतर सतरा, अठरा, एकोणीस हे दोघेही एका दूर गावामध्ये निघून गेले होते आणि तिथे वास्तव्यास ते राहत होते. एकोणीस तारखेला सुभाष थोरवे यांनी आपल्या प्रेमिकेला सांगितलं की कोणी किती जरी प्रयत्न केला तरी आपल्याला कोणी शोधू शकणार नाही, असं मी कारस्थान केले. तर त्यांच्या प्रेमिकेने त्यांना विचारलं की नक्की काय केले तुम्ही असं? तर म्हणले, गावाच्या नजरेत आणि माझ्या परिवाराच्या नजरेत मी मेलेलो आहे, त्यामुळे मला कोणी शोधायला येणारच नाही. पण तिला कळलं नाही की नक्की असं का म्हणतोय. ती म्हणली, जरा काय विषय नक्की फोडून सांगा मला. मग त्यांनी सांगितलं की हे बघ, गावाच्या नजरेत मी मेलोय, आता येऊ ना माझी अंत्ययात्रा दशक्रिया विधी सर्व काही उरकलं असेल, पण मेलो मी नाही, मी माझ्या मित्राला मारले आणि माझे कपडे माझ्या मित्राला घातलेत आणि त्याचं मुंडकं बिंडकं सगळं फेकून दिले. त्यामुळं सर्व गावातल्या आणि घरातल्या लोकांना हेच वाटणार आहे की मीच मेलोय, त्यामुळे मला कुणीही शोधायला येणार नाही. आता ही घटना सांगताच पन्नास वर्षीय ती प्रेमिका अचानक खडकून जागी झाली. आता मात्र ती भानावरती आली. तिला कळून चुकलं होतं, जो माणूस ह्या गोष्टीसाठी आपल्या मित्राला मारू शकतो तो उद्या आपला सुद्धा काही करू शकतो. पण डोळ्यावरील भीती त्यांनी सुभाष थोरवे यांना दाखवली नाही, कारण तिला माहीत होतं आपण जर का खरं बोललो आणि आता सांगितलं की मला तुमच्यासोबत राहायचं नाही तर आपला सुद्धा कार्यक्रम नक्की होणार. याच भीतीपोटी त्यांनी चेहऱ्यावरती काहीही दाखवलं नाही आणि फक्त सांगितलं की ठीक आहे, मला पण तुमच्यावर राहायला आवडेल, पण माझ्या घरी अजून ह्या गोष्टी क्लिअर झालेल्या नाहीत, त्यामुळे शोधाशोध होऊ शकते, म्हणून मला माझ्या घरी सोडा, आपण नंतर प्लॅन करू आणि आपण परत येऊ. सुभाष थोरवे हे त्या पन्नास वर्षीय महिलेवरती प्रेम करत होते, तिला पण त्यांची सवय लागली होती, त्यामुळे त्यांनी सुद्धा जास्त शक न घेता, डाऊट न घेता तिला तिच्या घरी सोडायचं ठरवलं. आणि त्याच्यानंतर सुभाष थोरवे यांनी आपल्या प्रेमिकेला तिच्या घरी नेऊन सोडलं आणि स्वतः चालत चालत वीस किलोमीटरचा प्रवास हा पायी पायी पूर्ण केला आणि त्याच रात्री ते आपल्या बहिणीच्या गावात पोचले, तिच्या दारात पोचले आणि दारावरती थाप मारली आणि ते पाहून मग त्यांची बहीण बेशुद्ध पडली होती. आता पोलिसांना सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला होता. पोलिसांना सुभाष थोरवे यांनी पूर्णपणे कबुली दिली होती. सुभाष थोरवे यांना जी शिक्षा व्हायची ती शिक्षा झालेलीच आहे. यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एका अनैतिक संबंधापायी एका क्षुल्लक गोष्टीवरून दोन मिनिटाची मजा, पण ह्या गोष्टीसाठी या माणसाने आपल्या मित्राला आयुष्यभराची सजा दिली. म्हणजे एवढ्या छोट्या गोष्टीसाठी माणूस आपल्या मित्राला सुद्धा मारू शकतो. म्हणून म्हणतात की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा, ही म्हण जी पिढ्याने पिढ्या चालत आली ना ती बरोबर आहे. आता आपल्या समाजात सुद्धा आपण रोज बातम्या ऐकत असतो, एखाद्या लहान मुलीवरती अत्याचार, एखाद्या बालिकेवरती अत्याचार, एखाद्या वृद्ध महिलेवरती अत्याचार किंवा काही काही नराधम तर मृत आत्म्यावरती म्हणजे प्रेतावरती सुद्धा अत्याचार करतात.
तर माझं सर्वांना कळकळीची विनंती आहे, समाजामध्ये आपण ह्या रोज गोष्टी ऐकत असतो आणि असे कितीतरी सनकी नराधम आहे ना आपल्या आजूबाजूला आहे, पण ते माणसाचे कपडे घालून सर्वजण नॉर्मल जिंदगी जगत असतात. त्यामुळे कोणाच्या ना डोळ्यास ते नजर पडत नाही किंवा कोणाला त्यांना ओळखता येत नाही. म्हणून आहे ना आपल्या परिवाराची काळजी आपणच घेतली पाहिजे पाहिजे आणि आपण नेहमी दक्ष राहिलं पाहिजे. आपल्या मुलांवरती, आपल्या घरातील व्यक्तीवरती वेळोवेळी आपण लक्ष ठेवलं पाहिजे. जेवढं होता येईल तेवढी खबरदारी आपणच आपली घेतली पाहिजे. तर आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि अशा भारी भारी एपिसोडसाठी ना काय कारस्थान या चॅनलला ना सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील एका एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.